आणि हे जे थर्ड जेंडर आहे ते 12 पैकी एक वोटरांनी, फक्त एकांनी मतदान केलेलं आहे. सो आपण वोटिंग पर्सेंटेजमध्ये बघितलं तर आपले टोटल वोटिंग पर्सेंटेज जे आहे ते 62.52% आपले वोटिंग झालेलं आहे. ओके, यापैकी महिलांचं जे वोटिंग आहे ते 60.51% आपले महिलांचे वोटिंग झालेले आहे, महिला वोटर्सच्या. आणि पुरुष वोटर्स जे आहे ते 64.21% आपले मेल वोटर्सचे आहे. आणि इतरचे 9.09% आहे, because ते 12 पैकी एक म्हणजे नियरली 10% आपण हे करू शकतो. आता आम्ही यामध्ये टपाली मतपत्रिकाचे वोट्स जोडले नाही आहे, ठीक आहे. ते जवळपास 0.8% त्यांचे जवळपास येतो. म्हणजे आपण बघितलं आपले 63.4च्या जवळ आपले टोटल पोलिंग पर्सेंटेज आहे. आता टपाली मतपत्रिका जी आहे त्यामध्ये आपण मतदान सुविधा केंद्रात मतदान झाले, म्हणजे ज्या दिवशी आपण डिस्पॅच केले होते त्या दिवशी जे आपले एम्प्लॉईज यांनी वोट केलेले आहे ते असे 5696 आहे, 5696 आहे. गृहभेटद्वारे ज्यांनी मतदान केलेले आहे ते आहे 2881 आहे. आणि PVC टपाली मतदान हे दोन ठिकाणी आपण दिले होते, कुडाळमध्ये दिलं होतं आणि एक आपण आपले ऑफिसमध्ये दिलं होतं. इथे 313 आहे. म्हणजे ज्या ड्रायव्हर्स शेवटच्या दिवशी, शेवटच्या 2 दिवसामध्ये ज्यांनी मतदान केलेलं आहे त्यांच्या. आता जे सैनिक आहे, जे आपले सीमावर तैनात आहे, त्यांना ETPBS म्हणजे ऑनलाईनद्वारे आपण हे पाठवलं, तर त्यामध्ये आपले 1035 होते टोटल. 1035 पैकी आपल्याला 1 जून पर्यंत जे आहे ते 405 आपल्याला परत आलेले आहे, ठीक आहे. आणि इतर लोकसभा मतदारसंघातून जे आपले जिल्ह्याचे आहे त्यांनी तिथून आपले वोट केलेले आहे, असे 60 लोक आहेत. तर यांच्या आपण टोटल बघितलं ते 9355 आपले इथे आहे. तो नियरली 0.75 किंवा 0.80 जे मतदान टक्के आहे इथे जोडतोय. तो 62.52 आणि इथे 0.8, 63.4च्या जवळ आपला टोटल वोटिंग पर्सेंटेज आहे. आता यामध्ये 265 चिपळूणच्या 57.46 इतकी आहे, रत्नागिरीचे 60.71 आहे, राजापूरच्या 60.34 आहे, कणकवलीच्या 66.01 आहे. कुडाळच्या 65.86 आहे आणि सावंतवाडीचे जे आहे ते 66.49 आहे. ओके, तर आता यापैकी काही शंका असेल तुम्ही विचारा, काही आकडे पाहिजे असेल विचारा. अदरवाईज हे रेडी रेफरन्स आम्ही ठेवलेला आहे.